नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला 30 किलो कैरीचं लोणचं कसं बनवायचं, एकदम परफेक्ट प्रमाणात ते लोणचं कसं बनवायचं, मसाले कुठले कुठले घ्यायचे आणि घरच्याच मसाल्यांमध्ये तुम्ही हे लोणचं बनवू शकता. तर हे मी गावाकडे गेल्यानंतर हे लोणचं मी बनवलेलं आहे. तर बघा, आमच्या झाडाचे आंबे आहेत, तर हे आम्ही घरी जाताना तोडले होते. तर इथे जवळपास 1-2 अर्ध्या अर्ध्या गोण्या होत्या, तर त्यातले मी 30 किलो कैऱ्या आहे ना, त्या चांगल्या कडक आणि हिरव्या गार अशा ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर ह्या आधी आपल्याला पाण्यात टाकून घ्यायच्या, 1 ते 2 तास आधी पाण्यात भिजत ठेवायच्या आणि त्यानंतर आपल्याला ह्या पाण्यात चोळून चोळून जो चीक असतो ना, तर तो धुवून टाकायचा आहे आणि एका कपड्याने आपल्याला ह्या पुसून घ्यायच्या आहे. अजिबात त्याला पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. आणि अशा पद्धतीने घरीच आम्ही अडकीत्याने आपल्या ह्या कैऱ्या कापून घेतल्या आहे, कोळीसह कापलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बाहेरून सुद्धा ह्या कापून आणू शकता. आणि त्यातल्या ज्या कोया असतात ना, बरेच लोक लोणच्यामध्ये पण टाकतात, तर आम्ही ह्या कोया काढून टाकलेल्या आहेत. तर ह्या मी गावाकडे हे लोणचं बनवलेलं आहे, गावाला गेली होती ना, तर त्यांना लोणचं बनवून द्यायचं होतं जाऊबाईला, तर मी अशा पद्धतीने हे लोणचं त्यांना बनवून दिलेलं आहे. तर ज्या पिकलेल्या असतात ना त्या बाजूला करायच्या, फक्त ज्या कडक असतील ना तर त्याच घ्यायच्या आहे. आणि आता इथे एक पाऊस पण झालेला आहे, तर त्यामुळे हे लोणचंसुद्धा टिकेल. लोणचं बरेच लोक पाऊस झाल्याशिवाय लोणचं घालत नाही, तर नशिबाने आमच्या पाऊससुद्धा त्याच दिवशी झाला, ज्या दिवशी आम्ही कैऱ्या फोडल्या ना तर त्याच दिवशी पाऊस झाला. म्हणजे लोणचंसुद्धा बनवण्यासाठी एकदम असं वातावरण होतं. तर आम्ही रात्रीच्या वेळी हे कैऱ्या अशा पंख्याखाली सुकायला ठेवल्या होत्या, तर रात्रभर अशा पसरवून सुकायला ठेवल्या आहे. त्यातल्या सर्व कोया काढून टाकलेल्या आहे. जर बऱ्याच लोकांना कोया आवडतात त्या ठेवल्या तरी चालतात. तर अशा पद्धतीने बघा, तर त्या दुसऱ्या दिवशी सकाळी हे एका भांड्यामध्ये मी काढून घेतले आहे. तर एका भांड्यात बसत नव्हत्या, तर मी 2 भांड्यांमध्ये टाकलेले आहे. तर यामध्ये आपल्याला पाव किलो मीठ टाकून घ्यायचं आहे आधी. तर दोन्ही भांड्यात मी थोडं थोडं टाकणार आहे. तर जास्त प्रमाणात क्वांटिटी होती म्हणून मोठे भांडे नव्हते ना, तर 2 भांड्यात अर्धा अर्ध केलं आणि त्यामध्ये आपल्याला मीठ आणि हळद आपल्याला चोळून ठेवायची आहे, जेणेकरून त्याला पाणी छान सुटेल आणि आतपर्यंत ते मीठसुद्धा आणि हळद मुरल्या जाते. आणि ही जी प्रोसेस आहे ना ती खूप इम्पॉर्टंट आहे. अशा पद्धतीची जी प्रोसेस करतो ना आपण, तर त्यामुळेच लोणचं खराब होणार नाही. हे 3 ते 4 वर्षसुद्धा अशा पद्धतीने जर बनवलं ना तर लोणचं अजिबात खराब होत नाही. तर दोन्ही भांड्यात थोडीशी हळद आणि मीठ टाकून घेतलेले आहे. तर इथे हळद मी 100 ग्रॅम हळद घेतली होती, तर दोन्ही भांड्यात अर्धी अर्धी टाकलेली आहे. आणि अशी आपल्याला हातानेच हे चोळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व कैऱ्यांना व्यवस्थित हळद आणि मीठ चोळल्या जाईल.
तर बघा अशा पद्धतीने सर्व दोन्ही भांड्यामध्ये मीठ आणि हळद लावून ठेवली होती. तर ही आपल्याला तुम्ही 5 ते 6 तास ठेवू शकता किंवा रात्री जर लावून ठेवली ना तर सकाळी तुम्ही हे मीठ हळद लावून ठेवू शकता आणि सकाळी आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर बघा आता वरच्या वरच्या कोरड्या ज्या कैऱ्या आहे ना त्या आपल्याला वेगळ्या करायच्या आहे आणि त्यामध्ये खाली जे पाणी राहणार आहे ना तर ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे एका चाळणीमध्ये. अशा पद्धतीने बघा मी चाळणीमध्ये गाळून घेतलेलं आहे. तर याआधीसुद्धा मी लिंबाचं लोणचं गावाकडे गेली होती ते बनवलं होतं, तर ते सुद्धा तो व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही प्लीज Suman's Magic चॅनलवर जाऊन बघा. तर इथे बघा मी 100 ग्रॅम मेथीचे दाणे घेतलेले आहे. तर जेवढे मसाले होते ना तेवढेच मी घेतलेले आहे, यामध्ये आपल्याला जास्त लागतात. काळी मिरी 50 ग्रॅम, लवंगा 50 ग्रॅम, दालचिनीचा एकच तुकडा होता तेवढा घेतला, बडीशोप अर्धा किलो, धने 100 ग्रॅम आणि मोहरीची डाळ 1 किलो आणि 1 किलो आपल्याला गूळ लागणार आहे आणि 3 लिटर मी इथे तेल घेतलेले आहे. तर आपल्याला एकूण 4 लिटर लागलेले आहे. तर इथे आधी मी 3 लिटर घेतलं होतं आणि 25 तोळे हिंग घेतलेलं आहे आणि सुक्या लाल मिरच्या आहे ना तर त्या पाव किलो घेतल्या होत्या. आणि तेल आपण इथे गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण हे मसाले दळून घेऊ. तर बघा ही मोहरी दळून घेतलेली आहे. मोहरी हलकीशी बारीक करून घ्यायची, खूप बारीक नाही करायची. आता इथे बडीशोप पण त्याच पद्धतीने मी दळून घेतली आहे जाडसर. सर्व मसाले आपल्याला थोडेसे जाडसर दळून घ्यायचे आहे. तर यामध्ये एखादा मसाला मी जर सांगायचे विसरले असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली मी सर्व मसाल्यांची लिस्ट देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही हे मसाले चेक करू शकता. तर धनेसुद्धा असे अर्धवट दळून घ्यायचे आहे. 100 ग्रॅम धने टाकले होते. हे जे गरम मसाले आहे ते सर्व एकत्र दळलेले आहे. हिंगसुद्धा त्यामध्ये हिंग वेगळा दळलेला आहे आणि हे जे गरम मसाले होते ना ते एकत्र करून घेतलेले आहे. एक चक्री फूल टाकलं होतं, हळद टाकून घेतली आहे. पुन्हा मी 100 ते 150 ग्रॅम हळद टाकलेली आहे. तर आता इथे मी सुंठ घेतलेलं आहे बघा, तर सुंठ मी 50 ग्रॅम टाकलेलं आहे. बरेच लोक हे मसाले टाकत नाही, पण तुम्ही असे मसाले टाकून बघा, खूप छान लागतो. हिंग पण 25 तोळे घेतला होता, तो सुद्धा दळून घेतलेला आहे मिक्सरला. तर असा एक एक मसाला आपल्याला यामध्ये ॲड करत जायचा आहे. इथे मेथीचे दाणे घेतले होते 50 ग्रॅम, ते पण असेच दळून घेतलेले आहे. तर एक एक मसाला आपल्याला सर्व या परातीमध्ये टाकून घ्यायचा आहे. पाव किलो मिरच्या घेतल्या होत्या, त्या अशा हलक्याशा क्रश करून घेतल्या आहे, थोड्याशा जाडसर राहिल्या पाहिजे. आणि इथे कलरसाठी आपण लाल तिखट घेतलेलं आहे, तर ते पण मी 50 ग्रॅम घेतलेलं आहे. किंवा वाटीच्या एक वाटीने म्हणाल तर एक वाटी छोटी. तर ह्याच्या मिरचीमुळे छान असा कलर येतो. आणि त्यानंतर अर्धा किलो मीठ टाकलेलं आहे, कारण आधी आपण हळद आणि मीठ लावलं होतं ना, तर त्यानंतर आपल्याला फक्त अर्धा किलो मीठ टाकलेलं आहे. एकदम परफेक्ट असा हा मसाला तयार झालेला आहे. 30 किलोच्या कैऱ्यांसाठीचा हा मसाला आहे.
आणि आता इथे चमच्याने सर्व मसाले आपल्याला आता एकजीव करून घ्यायचे आहे, एकत्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये लसूण टाकायचा आहे. हे मसाले एकत्र केल्यानंतर आपल्याला इथे लसूण टाकायचा आहे. तुम्ही कलरही बघू शकता, सुंदर असा कलर आलेला आहे मसाल्याला. तर इथे मी पाव किलो लसूण घेतलेला आहे, तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. एवढ्या कैऱ्यांसाठी कमीत कमी 1 किलो तरी लसूण पाहिजे, पण माझ्याकडे थोडासा कमी होता तर मी थोडासा टाकून घेतला आहे. लसूण थोडा कमी जास्त झाला तरी चालतो. आणि असा मिक्सरला हलकासा दळून घ्यायचा, खूप बारीक पेस्ट करायची नाही आणि सालासह घ्यायचं, कारण सालामध्ये सुद्धा खूप जीवनसत्व असतं. आता जे तेल तापवलेलं आहे ते या मसाल्यावर थोडं थोडं करून आपल्याला टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले भाजून घेतल्यासारखे होतात. कारण आपण एकही मसाला इथे भाजलेला नाही. आपल्याला गॅसची बचत जर करायची असेल किंवा भाजायला तुमच्याकडे वेळ नसेल, बरेच लोक काय करतात की वेगवेगळे मसाले भाजून घेतात आणि त्यामुळे वेळसुद्धा खूप जातो त्यामध्ये. तर बघा अशा प्रकारे तेल टाकून घेतलेलं आहे आणि जे उरलेलं तेल आहे ना ते थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आणि हा जो मसाला आहे ना तो सुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आता ह्या कैऱ्या आपण चाळणीमध्ये निथळून घेतल्या होत्या, त्यातलं सर्व पाणी काढून टाकलेलं आहे, कोरड्या करून घ्यायच्या आहे, एकदम पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे. आता एका मोठ्या टोपामध्ये हे मी कैऱ्या टाकून घेतलेल्या आहे. टोपामध्ये आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, त्यानंतर तुम्ही कुठल्याही बरणीमध्ये किंवा कुठल्याही मोठ्या भांड्यामध्ये हे भरून ठेवू शकता. काचेच्या भांड्यात ठेवा म्हणजे भरपूर दिवस टिकतं. आता हा मसाला कैऱ्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि चमच्याने असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. खालच्या वर खालच्या ज्या कोरड्या कैऱ्या असतात ना तर त्यावरती काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे सर्व कैऱ्यांना असंच मसाला आपण लावून घ्यायचा आहे. हे लोणचं करण्याची एकदम माझी ही सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. याआधीसुद्धा मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर प्रकारचे लोणचे दाखवलेले आहे. तर सर्व मसाला आपल्याला कैरीला लावून झालेला आहे आणि आता आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. यामध्ये जर तुम्हाला गोड नको असेल ना तुम्ही असंही ठेवलं तरी चालेल, पण आम्हाला थोडंसं गोड पाहिजे होतं, कारण कैऱ्या खूप आंबट होत्या आणि गोड आंबट असं हे लोणचं खूप छान लागतं खानदेशी पद्धतीने. आता हे गुळाचे खडे आहे ना ते सुद्धा आपल्याला यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्या. Thank you. अशा प्रकारे हे लोणचं तुम्ही एका काचेच्या बरणीत भरून ठेवा. तर बघा तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मी पुन्हा 1 लिटर तेल यामध्ये गरम करून टाकलेलं आहे. काचेच्या बरणीत भरलं होतं, मोठ्या जी चिनी मातीची बरणी असते ना त्यामध्ये ती स्वच्छ धुवून आणि वाळवून भरले होतं. लाईक करा, शेअर.